स्लिंग bag ही फोर फिफ्टीला आहे. हे अजरकमध्ये आणि इंडिगोमध्ये, बर्डमध्ये. बल्क क्वांटिटी पण तुम्ही घेऊ शकाल.
वा,
ही सॅक कम स्लिंग, ही अशी स्लिंग पण होते आणि सॅक पण घेऊ शकतो.
एटी रुपीजला. हे आपल्याला गिफ्टिंग देण्यासाठी गिफ्टिंग.
की हा सुद्धा बॉक्स साईड bag आहे, हा सुद्धा स्पेशियस आहे. यामध्ये सेक्शन आहे, ही सहाशे पासून अशी स्टार्टिंग आहे तर दोन यामध्ये तुम्हाला पाउचेस भेटेल. छोटेसे कॉस्मेटिक पाउचेस आहेत टू हंड्रेड.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण हँडमेड बॅगचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप कॉटन आणि पैठणीच्या बॅगचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान असा व्हिडिओ आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेला आहे. तर व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, तर आमच्या ब्रँडचं नाव आहे Ethnic Touch. आम्ही साऊथ कॉटनमध्ये बॅग्सचं मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर तुम्ही इथे बघू शकाल दोनशेपासून स्टार्टिंग आहे. अशा ह्या स्लिंग बॅग्स आहेत. यामध्ये बरेचसे कलर्स पॅटर्न्स आहेत. स्टिचिंग क्वालिटीसुद्धा तुम्ही बघू शकाल की अगदी परफेक्ट आहे. यामध्ये एक ही साईज आहे, यापेक्षा ही एक मोठी साईज आहे. यामध्ये पण प्रिंट्स, ॲडजस्टेबल बेल्ट असा अवेलेबल आहे. हा एक पॅटर्न आहे, हा आहे फोर फिफ्टीला. यामध्ये पण तुम्ही बघू शकाल आतमध्ये वॉटरप्रूफ आहे, बॅक साईडला झीप आहे, फ्रंटला पण झीप आहे. यामध्ये पण बरेचसे कलर्स कॉम्बिनेशन तुम्ही बघाल. शिवाय हा एक मोठा आहे, हा एक अगदी स्पेशियस आहे. आतून तुम्ही बघाल बराचसा मोठा आहे. यामध्ये इझिली वॉटर बॉटल, कॉईन वगैरे काय फोन तुमचा मावू शकेल.
आणि काय रेंज आहे याची?
हो, हा फाय फिफ्टीला आहे.
फाय फिफ्टीला.
यामध्ये सुद्धा एक बरेचसे कलर्स प्रिंट्स आहेत अजून.
वा, सुंदर सुंदर कलर्स आहेत.
हा एक आहे की हा सुद्धा बॉक्स साईड bag आहे, हा सुद्धा स्पेशियस आहे. यामध्ये आतून एक झीप आहे इथे आणि बॅक साईडला पण आहे. यामध्ये पण तुम्हाला बरेचसे कलर्स प्रिंट्स आहेत. सगळे प्रिंट्स आणि कलर कॉम्बिनेशन युनिक आहे. हा एक आहे फोर फिफ्टीला. याला चार कंपार्टमेंट आहेत, मागे दोन आणि पुढे दोन. यामध्ये पण प्रिंट्स आहेत. इथे एक पैठणी कलेक्शन आहे, ही सहाशे पासून अशी स्टार्टिंग आहे तर दोन हजार पर्यंत प्युअर सिल्कमध्ये. हा एक मोठा bag आहे की हा ट्वेल्व फिफ्टीला आहे. हा एक नाईन फिफ्टीला आहे, एट फिफ्टीला आणि एट फिफ्टी, सिक्स फिफ्टी आणि हा एक नथा नथीमध्ये आहे, हा एट फिफ्टीला आहे.
ट्वेल्व फिफ्टीला, एट फिफ्टीला आहे.
हो, आणि हा ट्वेल्व फिफ्टीचा आहे, हा पण ट्वेल्व फिफ्टी.
आणि हे क्लचेस कसे आहेत?
आणि अजून एक आहे,
हे हे कसं आहे?
हा एट फिफ्टीला आहे.
एट फिफ्टीला.
यामध्ये पण कलर्स आहेत. तो सेवन फिफ्टीला आहे, त्याच्यावरती एट फिफ्टीला आहे, त्याच्यावरती नाईन फिफ्टी.
अच्छा, हा ब्ल्यूमध्ये नाईन फिफ्टी. ओके.
आणि मोठ्या साईजमध्ये हा असा पाऊच सेट आहे पूर्ण. यामध्ये तुम्हाला पाउचेस भेटेल आणि क्वालिटी पण तुम्ही बघाल, हे हँड पेंटेड आहे, वॉशेबल आहे, कोणताही कलर वगैरे ब्लीड होणार नाही याचा. आतून पण झीप आहे याला एक आणि बॅक साईडला सुद्धा आहे.
आणि चैनीचा कप्पा, हो, बाहेरून पण चैनीचा कप्पा.
हा एट फिफ्टीला आहे. यामध्ये तुम्हाला हँड पेंटेड असा असा हा सेट आहे. एक अजून एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे. त्यामध्ये हा आफ्रिकन विमेनचा आहे. यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन्स युनिक आहे. याला पण पाउच सेट आहे. हा सुद्धा एट फिफ्टीला आहे.
अच्छा, पाऊच आणि bag दोन दोन्हीचा सेट आहे.
हो हो आतून याला पण झीप आहे आणि बॅक साईडला पण झीप आहे.
हे गिफ्टिंग पर्पज वगैरे देण्यासाठी खूप छान आहे.
Gifting, yes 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 gifting sling bag म्हणून आहे. यामध्ये पण असा एक मध्ये एक कप्पा आहे आणि एक बॅक साईडला आहे. अशा प्रिंटमध्ये पण आहे तो बर्डमध्ये. बल्क क्वांटिटी पण तुम्ही घेऊ शकाल.
वा,
बल्क क्वांटिटी पण देतो आणि से रिसेलिंगसाठी पण आम्ही देत असतो.
ओके.
आणि एक सॅक कम स्लिंग bag आहे आमच्याकडे. ही सॅक कम स्लिंग, ही अशी स्लिंग पण होते आणि सॅक पण घेऊ शकतो. तुम्ही बघू शकाल यामध्ये पण आतून ही पण स्पेशियस आहे, ट्रॅव्हलिंगसाठी यूज करू शकतो आपण.
वा, खूप सुंदर आहे.
टिफिन बॉटल सुद्धा मावेन, दोन झीप आहे आतमध्ये आणि बॅक साईडला पण एक झीप आहे.
अच्छा,
यामध्ये पण मोठा साईज आहे तो सेवन फिफ्टी आणि हा एक मिनी साईज आहे सिक्स फिफ्टी.
म्हणजे स्लिंग्स पण घेऊ शकतो आणि सॅक पण घेऊ शकतो.
येस, हो हो सॅक पण घेऊ शकतो. येस, आणि आतून वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे.
हो, वॉटरप्रूफ आहे. आणि आमच्याकडे असे छोटेसे कॉस्मेटिक पाउचेस आहेत टू हंड्रेडपासून. ही एक आहे स्लिंग bag, ही फोर फिफ्टीला आहे. असे छोटे कॉईन पाउचेस आहेत फो फोर्टी रुपीजला. असे हे बटवेसुद्धा आहेत हळदी कुंकवासाठी वगैरे सिक्स्टी रुपीज. आणि ही पण एक स्लिंग आहे फॅब्रिकमध्ये थ्री फिफ्टी. वॉटर बॉटल वगैरे मावू शकेन वॉ वॉकिंगसाठी वगैरे.
ओके,
आणि हे पैठणीमध्ये आहे टू फिफ्टीचं.
टू फिफ्टीमध्ये.
Yes, pouch.
Okay.
आणि अशी सुद्धा वॉलेट्स आहेत हे अजरकमध्ये आणि इंडिगोमध्ये.
अच्छा, हे कसे आहेत?
हे टू फिफ्टीला आहे आणि हे सुद्धा आहे कॉईन पाउचेस एटी रुपीजला.
हँडमेड आहे ना?
येस, सगळं हँडमेड आहे, प्युअर साऊथ कॉटन जूट असं वापर.
खूप छान आहे. कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी खूप छान आहे आणि जूटपासून बनवलेलं आहे ना?
येस, हो हो हे जूटपासून आहे, बाकी साऊथ कॉटन आणि पैठणीपासून.
पिंक पर्पज खूप छान छान असे वस्तू आहेत.
हो, आणि हे सगळं हँडमेड आहे आमचं प्रोडक्शन. स्मॉल साईजमध्ये हा बँगल बॉक्स आहे, यामध्ये बरेचसे कलर्स आहेत. हा पण एक आहे मीडियम साईज, यामध्ये पैठणी कॉटन आणि खणाचा हा याची रेंज आहे इलेवन फिफ्टी आणि हा जो आहे हा सेवन फिफ्टी.
काय रेंज आहे?
आणि हा एक लार्ज साईजमध्ये आहे, यामध्ये सुद्धा सेफली अशी ज्वेलरी आपली मावू शकते जी काही असेल ती. हा एक आहे, हा एक सिक्स फिफ्टीला आहे, त्यामध्ये कलर डिझाईन्स आहेत अजून.
अच्छा, ही bag आहे ना?
हो, ही सिक्स फिफ्टीला आहे. टोट bag आहे ही.
सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये बघू शकतो, खूप सुंदर आहे.